धीरज आपल्या बायकोसोबत गाडीने गावातून शहरात जात होता. खरं तर गावाचा एक नवस अपूर्ण राहिला होता, म्हणून तो एक दिवस आधी आला होता. त्याची पत्नी संध्या नवव्या महिन्याची गरोदर होती, म्हणून तो तिला लगेच घेऊन शहराकडे जात होता. पण घरून निघेपर्यंत खूप उशीर झाला होता. त्याला दुसऱ्या दिवशी ड्युटीवर जॉईनसुद्धा करायचं होतं. त्याने फक्त एक दिवसाचीच रजा घेतली होती. प्रसूतीसाठी त्याने त्याची रजा वाचवली होती. तसंही शहर येऊन अडीचशे किलोमीटर लांबचं होतं, पण रस्त्यात दोन दोन घाट पडत होते, जिथे गाडी जास्तीत जास्त तीस ते वीस या स्पीडने चालते आणि त्याचबरोबर दाट जंगलसुद्धा होतं. पण त्या लोकांचं नेहमी येणं जाणं होतं, म्हणून त्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता. आईने जेवण बांधून दिलं, जेणेकरून त्याला घरी जाऊन जेवण बनवायला लागू नये. दोघे बाहेर पडतात. ते तर आईने हट्ट केल्यामुळे यावं लागलं, नाहीतर अशा अवस्थेत डॉक्टरांनी प्रवास करायला नकार दिला होता. धीरज सावकाश गाडी चालवत होता. त्याने पूर्ण प्रयत्न केला होता की बाजूला बसलेल्या संध्याला झटका लागू नये. त्याने जवळजवळ ऐंशी किलोमीटर रस्ता पार केला होता. दाट अंधार पसरलेला होता. रात्रीचे नऊ वाजले होते. रस्ता इतका खराब होता की गाडी तीसच्या वर जाऊ शकत नव्हती. थोड्या अंतरानंतर दुसरा घाट सुरू होणार होता. त्याच्या गावच्या रस्त्याला एवढी अधिक गाड्यांची ये जा होत नव्हती. जंगलात रस्ता होता. आजूबाजूला आदिवासी वस्ती होती. ती अंधार पडताच झोपून जायची. आता ते घाटापासून एक किलोमीटर दूरच होते की तेव्हा एक छोटी मुलगी हात हलवत गाडी थांबवण्याचा इशारा करत होती. धीरजला इच्छा नसताना सुद्धा गाडी थांबवावी लागली. ती मुलगी त्यांच्या जवळ जाते. तो विंडोची काच खाली घेतो. मुलगी बोलते, अंकल माझी मदत करा, माझी आई खूप सिरियस आहे. धीरज संध्याकडे पाहतो तेव्हा संध्या त्याला म्हणाली, बघा ती अडचणीत आहे आणि यावेळी इथे कुठली गाडीसुद्धा नाही. धीरज त्या मुलीला गाडीमध्ये बसवतो आणि ती जिथे इशारा करते त्या दिशेने गाडी घेत तिला विचारतो, कुठं जायचंय आणि तू इथे का आलीस? घरात अजून कोणी नाही का? यावर ती म्हणाली, इथे मी आणि माझ्या आईशिवाय कोणीच राहत नाही. तो समोरच घर आहे, ती बत्ती जळताना दिसत आहे ना, तेच घर. ते घरासमोर गाडी थांबवतात आणि त्या मुलीसोबत तो घरात जातो. संध्या गाडीतच बसते. धीरज पाहतो एका तुटलेल्या पलंगावर एक बाई पडलेली आहे आणि ती विवळत होती. तिचे संपूर्ण शरीर आखडलेले होते. धीरज तिच्या जवळ जाऊन तिला विचारतो, अहो ताई, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? चला तुम्हाला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. घाटाच्या पलीकडे एक हॉस्पिटल आहे. एवढ्यात मुलगी पाठीमागून एका विचित्र आवाजात म्हणते, तेथे रक्त प्यायला मिळेल का? धीरज आश्चर्याने पाठी वळतो तेव्हा तो पाहतो ती सुंदर मुलगी एका भयानक रूपात उभी होती.
ते एक भूत होतं. ती पुन्हा म्हणाली, तेथे रक्त प्यायला मिळेल का? धीरज घाबरून म्हणाला, तू कोण आहेस, कोण आहेस तू? मुलीने म्हटले, हे तर आईच सांगेल. धीरज घाबरून मागे बघतो तेव्हा ती महिला उठून बसलेली होती आणि तिचा चेहरा खूपच भयानक होता आणि तिचे दात बाहेर आलेले होते. तिने धीरजकडे पाहून म्हटले, मी तर बिचारी आजारी बाई आहे, माझी दवा तर मनुष्याचे रक्त, ताजे रक्त आहे. तू तर माझा इलाज करण्यासाठी एवढा त्रास घेण्यासाठी काहीच गरज नव्हती. ती मुलगी तिथून बाहेर जाते. त्याच वेळेस एक म्हातारी तिच्याकडे येताना दिसते. ती मुलगी संध्याजवळ एका नॉर्मल रूपात येते. संध्या तिला विचारते, काय झालं, ते कुठे आहेत? तुझ्या आईला घेऊन येतात ना? एका विचित्र आवाजात म्हणते, त्याला तर माझी आईच बघून घेईल, आता तू आपलं मूल मला दे. हे ऐकून संध्याला धक्का बसला. तिचा आवाज ऐकून ती थोडी घाबरली आणि म्हणाली, काहीतरीच काय बोलतेस, जा अंकलला घेऊन ये. ती मुलगी अचानक आपलं रूप बदलून भयानक रूपात येते. तिला पाहून संध्या जोरात किंचाळते. ती मुलगी म्हणते, तुझे मूल मला दे, मला त्याचे नरम नरम मांस खायचे आहे, चल काढ त्याला. त्याच वेळेस ती म्हातारी तिथे पोचते आणि एक काठी त्या मुलीला मारते. तेव्हा ती मुलगी रागाने म्हातारीकडे पाहते. तेव्हा म्हातारी तिला जोरजोरात काठी मारून राहते. पळ इथून हरामखोर, किती वेळा सांगितलं येथून जाणाऱ्या कुठल्याच लोकांना त्रास देऊ नकोस. आतमध्ये धीरज जवळ जाताच ती महिला म्हणते, आज मी आणि माझी मुलगी दोघंही तृप्त होऊन जाऊ. धीरज घाबरून ओरडून बाहेर पळतो तेव्हा ती दूर जोरात हसते. धीरज जसा बाहेर पळत येतो तेव्हा समोर त्याला ती उभी असलेली दिसते. इथे संध्याचे ओरडून ओरडून हालत खराब झालेली असते आणि तिच्या पोटात खूप दुखू लागते. त्या मुलीची आई आपले हात पुढे करते आणि धीरजला पकडणारच होते की तेवढ्यात म्हातारी काठी जोरात तिच्या हातावर मारते. तेव्हा ती हडबडून आपले हात पाठी घेते आणि गुरगुरत म्हणते, ए म्हातारे, तू परत आमच्यामध्ये आलीस, एक दिवस संधी मिळाली तर तुला पण बघून घेऊ. म्हातारी दांड्याचे दोन फटके तिला मारते आणि म्हणते, चल पळ इथून, जेव्हा बघायचे असेल तेव्हा बघ, मी असताना तुम्हा आई मुलींचं काय चालणार नाही. तिची मुलगी तीव्र गतीने संध्याच्या जवळ जाते. तेवढ्यात म्हातारी तेथूनच एक फटका दांडक्याचा तिच्यावर मारते. तेव्हा किंचाळून ती पुन्हा आपल्या आईकडे उभी राहते. म्हातारी धीरजला म्हणते, जा रे आपल्या बायकोला बघ आणि लवकरात लवकर येथून निघून जा. धीरज धावत जाऊन गाडीजवळ जातो आणि पाहतो तर संध्या जोर जोरात ओरडत असते. धीरज ओरडून म्हातारीला म्हणतो, अहो असं वाटतं आहे की तिची डिलिव्हरी होणार आहे. हे पाहून ते भूत असलेली आई आणि तिची मुलगी तिच्याकडे पळते.
त्याच वेळेस सुद्धा म्हातारी मध्ये येऊन त्या दोघींना दांड्याचे फटके मारते आणि त्यांना परत जाण्यासाठी बोलते. त्या दोघी गुरगुरत उभ्या राहतात. म्हातारी गाडीजवळ येऊन बोलते, गाडी स्टार्ट कर आणि इथून निघून जा, मी सुद्धा तुमच्याबरोबर येते. धीरज गाडी स्टार्ट करतो. संध्या जोर जोरात ओरडत असते. तेव्हा म्हातारी लवकर येऊन कारच्या मागच्या सीटवर बसते आणि त्या आई मुलीला दांडके दाखवते. त्या दोघी आई मुली आपली शिकार हाताने जात असताना पाहत असतात आणि जोर जोरात किंचाळतात. धीरज जोरात गाडी पळवतो. म्हातारी संध्याच्या सीटच्या पूर्णपणे मागे घेते, जेणेकरून तिला झोपता यावं आणि तिला शांत व्हायला सांगते. धीरज गाडी घाटातून पळवतो. त्याला अजूनसुद्धा साईड मिररवरून या दोघी मायलेकी त्यांना पाहत असताना दिसतात. त्याच वेळेस संध्या जोरात किंचाळते आणि मग मुलाचा रडण्याचा आवाज ऐकू येतो. म्हातारी म्हणते, अभिनंदन, तुला मुलगा झाला. पुढच्या हप्त्यात या जागेवर दिवसा येऊन माझ्यासाठी एक साडी आणि मिठाई ठेवून दे, विसरू नकोस. गाडी आता घाटावर आली होती आणि आता त्या मायलेकी त्यांना दिसत नव्हत्या. आता ती म्हातारी म्हणते, आता मला इथे सोडा. धीरजने म्हटले, तुमच्या उपकारांची फेड मी कसा करू? आज तुम्ही तीन जीव वाचवले. यावर ती म्हणते, यापुढे कधी तुम्ही अशा कुठल्या अनोळखी जागेवर मदत करायला जाऊ नका. धीरज तिला काही पैसे द्यायला पाहतो पण ती घेत नाही. धीरज म्हणतो, त्या दोघी कोण आहेत आणि त्या चेटकिणी कशा बनल्या? यावर ती म्हणते, त्या जागेवर आम्हा तिघांचा खून करून माझ्या मुलाने आम्हाला गाडले होते. त्याला कुठल्या तरी बाईसोबत प्रेम झालं होतं. तेव्हा मी त्याला काही चुकीचं पाऊल उचलशील तर तुला घरातून हाकलून देऊ अशी धमकी दिली होती. तेव्हा त्याने एक दिवस काहीतरी बहाणा करून आम्हाला त्या जागी आणून मित्रांची मदत घेऊन आम्हाला मारून तिथेच गाडले. तो आपल्या प्रेमिकेसोबत स्वतंत्र लाईफ जगू पाहत होता. तेव्हापासूनच त्या दोघी मायलेकी रस्त्यातून येण्या जाणाऱ्या पुरुषांना फसवून मारतात. आणि हो, जेव्हा मला माहीत पडलं तेव्हा मी वाचवायचा प्रयत्न करते. आता तुम्ही जा, हिला सुद्धा डॉक्टरांकडे घेऊन जा, असे बोलून ती अदृश्य झाली. धीरज आणि संध्या हे जाणून हैराण होतात की त्यांच्या मुलाची डिलिव्हरी एका चेटकिणीने केली. ते गाडी जोरात पळवतात. घाट पार झाल्यानंतर तो एका हॉस्पिटलमध्ये संध्याला आणि बाळाला घेऊन जातो. त्यांच्या डोक्यात अजूनसुद्धा ती आई आणि मुलगी तसेच म्हातारी यांचे चेहरे फिरत असतात. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली? कथा आवडल्यास कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.